badlapur येथील शाळेत घडलेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणातील मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. या प्रकरणातील आरोपीला गोळीबारात मारल्याचा तपास हलक्यात घेतल्याबद्दल मुंबई उच्च न्यायालयाने सोमवारी राज्य गुन्हे अन्वेषण विभागाला चांगलंच फटकारलं आहे. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठासमोर आज ही सुनावणी पार पडली. टाइम्स ऑफ इंडियाने या संदर्भातील वृत्त दिलं आहे. आज पार पडलेल्या या सुनावणीत नेमकं काय घडलं, न्यायालयाने काय म्हटलंय याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. लैंगिक अत्याचार प्रकरणी संशयित आरोपी अक्षय शिंदे याला ऑगस्टमध्ये अटक करण्यात आली होती. 24 सप्टेंबर रोजी पोलिसांच्या गोळीबारात त्याचा मृत्यू झाला. स्थानिक पोलिसांकडून प्रकरणं सीबीआयकडे हस्तांतरित केली जातात. तपासातील काही त्रुटी आणि आरोपीच्या मृत्यूची चौकशी करणाऱ्या दंडाधिकाऱ्यांना सादर केलेली कागदपत्र लक्षात आल्यानंतर उच्च न्यायालयाने याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. राज्य सीबीआयकडून हे प्रकरण इतक्या हलक्यात कसं घेतलं जाऊ शकतं? हा मुद्दा कोठडीतील मृत्यूशी संबंधित आहे. तुमच्याकडून काय अपेक्षा होती, आता तुमच्याकडून काय अपेक्षा करायची, असा प्रश्नही उच्च न्यायालयाने यावेळेस विचारला. दरम्यान खंडपीठाने म्हटलंय, तुमच्या वागण्यामुळे तुम्ही स्वतःवरच संशय निर्माण करत आहात. तुम्ही कोणती चौकशी करत आहात, असंही न्यायालयाने विचारलं. या प्रकरणी संबंधित वैद्यकीय कागदपत्र का जमा केली नाही, असा सवालही खंडपीठाने केला. सीआयडी माहिती नीट का गोळा करत नाही आणि आम्हाला त्याची चाचणी घेण्याची सक्ती का केली जात आहे? आता आमच्या संयमाची परीक्षा घेऊ नका. वैद्यकीय कागदपत्र गोळा केली जात नाहीत. तुम्ही मुद्दाम दंडाधिकाऱ्यांकडून माहिती रोखण्याचा प्रयत्न करत आहात का? हाच निष्कर्ष आम्ही काढत आहोत, असं म्हणत न्यायालयाने सीआयडीला फटकारलं आहे. दरम्यान सीआयडीला फटकारल्यानंतर या प्रकरणाचा आता योग्य तपास करा असं खंडपीठाने म्हटलंय आणि सर्व विधानं दंडाधिकाऱ्यांना योग्यरित्या सादर करा, तरच दंडाधिकारी योग्य अहवाल तयार करू शकतील, असंही खंडपीठानं स्पष्ट केलंय. आता ह्या प्रकरणाची पुढील सुनावणी न्यायालयाने 20 जानेवारी 2025 रोजी ठेवली आहे. यावेळी दंडाधिकाऱ्यांनी न्यायालयात अहवाल सादर करायचा आहे. त्यामुळे आता या पुढच्या सुनावणीत नेमका काय अहवाल सादर केला जाईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.